परिषदेचे विरोधी पक्ष नेते तथा आमचे नेते, महाराष्ट्राचे लोकनेते अंबादास दादा दानवे आणि व्यासपीठावरील संपूर्ण आदरणीय मंच आणि GHATNANDRA येथील मतदार बंधू आणि भगिनींनो, आपल्याला सर्वांना माहिती आहे की वीस तारखेला विधानसभेची निवडणूक आहे आणि वीस तारखेला आपण मला महाआकाश आकाश आधार काय म्हणतात मुद्दा म्हणलं मी याला हे काय महाविकास आघाडीतर्फे उमेदवारी मिळालेली आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, आदित्यजी ठाकरे, दानवे साहेब, अंबादास दादा दानवे यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला उमेदवारी दिली. त्याबद्दल खरं म्हणलं तर सर्वप्रथम मी त्यांचे मनापासून आभार मानतो. त्यांना टाळ्या वाजवून आपण स्वागत करायला पाहिजे की माझ्यासारख्या सामान्य माणसाला त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्यांनी उमेदवारी दिल्यानंतर तुम्ही मला प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे बी मी आभार मानतो की सर्व मतदारसंघाचे दादा, सर्व जाती धर्म पंथ सर्वांनी मला आशीर्वाद दिला. वीस तारखेला मतदान आणि वीस तारीख काही जास्त दूर नाही आता, वीस तारीख परवाच्या दिवशी आहे आणि परवाच्या दिवशी सकाळी सात वाजेपासून मतदान चालू होणार आहे आणि ह्या मतदानात मला तुम्ही मशाल या निशाणीवर मतदान करून मला प्रचंड मतांनी विजयी करावं, आपली सेवा करण्याची संधी द्यावी ही विनंती आणि सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही सर्वजण आपल्याकडे आलेलो आहे. खरं म्हणलं तर अब्दुल सत्तार गेल्या पंधरा वर्षापूर्वी तर आमदार आहे आणि आमदार असताना पंधरा वर्षापूर्वी त्यांनी आज सांगितलं होतं, मी त्यांच्या विरोधात उमेदवार होता भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचा, माझा त्यावेळेस पराभव झाला आणि त्यांनी असं सांगितलं होतं की मला ह्या मतदारसंघात तुम्ही निवडून दिलं तर ह्या मतदारसंघाचा मला विकास करायचा आहे, ह्या मतदारसंघाचा माझा चेहरा मोहरा बदलायचा आहे, या मतदारसंघात बाकीच्या लोकांनी काही कामं केली नाही पण मला आता कामं करून दाखवायचे आहे. म्हणजे स्वर्गीय माणिकराव दादा पालोदकर यांनी त्या काळात जे कामं केली, कारखाना उभारला, जिनिंग प्रेसिंग उभारली, खरेदी संघ उभारला, बँक उघडल्या, पतसंस्था उघडल्या, चांगल्या प्रकारच्या शिक्षण संस्था उघडल्या, परंतु त्यांना ते पसंत पडलं नाही. त्यांच्यापेक्षा बी किसनराव काळे असतील, सांडूआप्पा लोखंडे असतील, त्यांच्या आमदार नंतरचे मला चांगलं काम करायचं आहे आणि मला उद्योग आणायचे, बेरोजगारी दूर करायचे, महिलांसाठी उद्योग आणायचे, तरुणांना काम द्यायचंय, कोळी मल्हार समाजाला जातीचं प्रमाणपत्र घरपोच मिळालं पाहिजे, राजपूत समाजाला प्रमाणपत्र घरपोच मिळालं पाहिजे, आटकर समाजाला प्रमाणपत्र घरपोच मिळालं पाहिजे आणि या सर्वांचे व्हॅलिड एका दिवसात झालं पाहिजे. या समाजाला असं आश्वासन दिलं. वेगवेगळ्या भागात गेले, भंडारे केले, ओटे बांधले, वेगवेगळे जिथं लागल तिथं पैसे दिले.
आणि आता निवडून आल्यानंतर पंधरा वर्ष झाले या माणसांना एकही काम या भागात केलं नाही. हे जे छत्रपती शिवाजी महाराजचं स्मारक इथे बनवलं ना, आम्ही तर त्यावेळेस तर नव्हतोच, पण दादा तुम्ही जर नसते ते स्मारक झालंच नसतं. तुम्ही इथं आले, यांची बैठक घेतली, खरं म्हणलं तर गावकऱ्यांच्या आणि या भागाच्या सिल्लोड मतदारसंघाच्या वतीने तुमचे खूप खूप आभार की तुम्ही एवढं मोठं काम केलं. काम तर केलंच, पण त्यांच्या फंडातून त्यांनी वीस लाख रुपये देण्याचं काम तात्काळ केलं, म्हणून हे काम त्यांच्या निधीतून चालू आहे. म्हणून आपण जाण ठेवली पाहिजे की हे माणसं आमच्यापेक्षाही समाजात काम करणारी माणसं आहेत. अनेक वर्षापासून दादा तेव्हापासून अठरा एकोणीस वर्षाचे होते तेव्हापासून भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, संघर्ष केला. अंबादास दादा दानवे म्हणजे एक महाराष्ट्रात त्यांचं नाव लौकिक आहे, कार्यकर्त्यासाठी भांडणारा माणूस, समाजासाठी भांडणारा माणूस, अन्यायाविरुद्ध भांडणारा माणूस जर कोणी असेल या महाराष्ट्रात तर एक नंबरला जर नाव येत असेल तर अंबादास दानवे साहेबांचं येतं. म्हणून तुम्हाला विनंती करते की मी तर उमेदवार आहे, मी नाम मानतोय, त्यांच्या नेतृत्वाखाली मला काम करायचंय. आणि तुम्हाला माहिती आहे, सत्ता आल्यानंतर अंबादास दादा दानवे चांगले मंत्री होणारे, चांगले खाते मिळणारे दादाला, आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला काम करायला मिळणार आहे. म्हणून ह्या भागाचा विकास माझ्यापेक्षा दादा तुम्हाला जास्त लक्ष घालावं लागणार आहे. इकडे सिल्लोड सोयगाव मतदारसंघ दादाचा जुना नाही, किसनराव काळे असतील, गुलाबराव काळे असतील, त्या काळातले दादा त्यांनी दादाच्या भरोश्यावर निवडून आले. दादा जेव्हा जेव्हा इथे येतात तिथला शंभर टक्के उमेदवार निवडून येतो. किसनराव काळेच्या प्रचाराला दादा पंच्याण्णवला ते प्रचार प्रमुख होते, त्यावेळेस ते निवडून आले. मागच्या वेळेस ते शिवसेनेचे उमेदवार आपले आमदार होते, त्यावेळेस ते निवडून आले. आणि आता मला उमेदवारी दिलेली आहे, तुम्ही चिंता नका करू दादा, हे लोक निवडून देणार आहे. परंतु विकास केला नाही, विकासाच्या नावावर भ्रष्टाचार केला आणि भ्रष्टाचारातून काळा पैसा पांढरा करण्याचं काम या अब्दुल सत्तारनं केलं. पूर्ण मतदारसंघात हजारो कोटी रुपयाची माया जमवली. हे अब्दुल सत्तार म्हणत होते, माझा बाप लोटगाडी ओढत होता, मी तर सट्ट्याचे आकडे लिहत होतो, या संघर्षातून मी पुढे आलेलो. लोटगाडी वाढणारा माणूस, सट्ट्याचे आकडे लिहणारा माणूस हा सत्तर इथला कोटीचा मालक कसा झाला याचा विचार तुम्ही केला पाहिजे. सिल्लोडची काय परिस्थिती आहे? सिल्लोडला काय अन्याय अत्याचार केला? त्या भोकरदन रोडवर तिथं सत्तर ऐंशी एकर जमीन घेतली, ती काही एका समाजाची घेतली नाही. तिथं प्लॉटिंग पडलेले होते, माजी सैनिकाचे प्लॉट होते, मुसलमानाचे प्लॉट होते, हिंदूचे प्लॉट होते, ओबीसीचे प्लॉट होते, आदिवासीचे प्लॉट होते. तिथं प्लॉट मागासवर्गीयाचे पण होते, सगळ्या जाती धर्माचे पंथाचे तिथे प्लॉट होते. प्लॉट हडपण्याचं काम केलं. ईदगाच्या पाठीमागे तसंच केलं, शंभर दीडशे एकर जमीन घेतली.
इकडे आपल्याला माहिती आहे भोकरदन नाक्यावर आहे एका मुस्लिम समाजाची जमीन जमीन आहे. मुस्लिम समाजाच्या तिथे महिला उपोषणाला बसलं की आमची जमीन आहे. आणि अब्दुल सत्तार म्हणतो मी तर साठ वर्षापूर्वी घेतली. अब्दुल सत्तारचा साठ वर्षाचा काय संबंध आहे? परंतु जीव त्या माराला एक नंबरचा पक्का माणूस आहे, कोणत्याही समाजाचा माणूस नाही. तुम्हाला विनंती करणार आहे, या माणसाला भ्रष्टाचारातून कमी पैसे कमवलेले. सिल्लोडची परिस्थिती बघा, आज तिथं वातावरण किती दूषित झालेलं आहे. व्यापारी भयभीत झालेला आहे, कर्मचारी भयभीत झालेला आहे, सगळे जाती धर्माचे पंथ लोकांचे भयभीत झालेले आहे की अब्दुल सत्तार जर आता पुन्हा निवडून आले तर परिस्थिती फार गंभीर होणार आहे. पण तुम्हाला शंभर टक्के सांगतो की अब्दुल सत्तार तेवीस तारखेला बारा वाजेपर्यंतच आमदार आहे. बारा वाजेनंतर अब्दुल सत्तार माजी आमदार होणार आहे. मला उमेदवारी मिळाल्यानंतर मी सर्व जाती पंथाच्या लोकांना भेटलो. एक सिल्लोडचा विषय सांगतो की तिथं एक आता संभाजीनगर जळगाव रोडवर एक भिंत बांधण्याचं काम केलं. व्यापार पटमटून करून म्हटले चांगलं होतं, पण व्यापारी बिचारे गरीब व्यापारी आहे, त्यांच्या आयुष्याची कमाई त्याच्यात घातली आणि यांनी भिंत बांधण्याचं काम केलं. आणि भिंत बांधण्याचं का बांधली का बांधली का बांधली? निवडणुकीच्या आचारसंहितेच्या एक दिवस अगोदर कलेक्टरला धमक्या मारल्या आणि कलेक्टरकडून एक पत्र घेतलं की या पुतळ्याला मान्यता म्हणून. तिथं महापुरुषाचे पुतळे उभं राहत आहे म्हणे. आता लोकांना आता लोकांना तर नजरेत पडलं होतं की बाबा यांनी भीत बांधली, अन्याय अत्याचार केला, परंतु या माणसानं आता तिथं महापुरुषाचे पुतळे बांधायला ठरवलं. आमचा त्याला विरोध नाहीये. तुम्हाला सांगतो, त्याच्यानंतर यांनी पुतळे आता त्यांनी फक्त कुठ कोणता पुतळा कुठे माहित नाही, पण माझ्या नावाचं एक पत्रक काढलं दादा यांनी. माझ्या नावाचं पत्रक काढलं, कोळी समाजाला वेगळं पत्रक काढलं की सुरेश बनकरने महर्षी वाल्मिकी ऋषीच्या पुतळ्याला विरोध केला, राजपूत समाजामध्ये पत्र काढलं, क्रांती सूर्य महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याला विरोध केला. त्याच्यानंतर माळी समाजामध्ये एक पत्रक काढलं की सुरेश बनकरने महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला विरोध केला.
हो, अरे त्यांनी कोणता सुरेश बनकर सांगितला, तो मुंबईहून आणले त्यात तो सुरेश बनकर सांगितलं.
यांनी असं केलं, माझा फोटो आहे त्याच्यात. यांनी पत्रक वाटणं सुरू केले समाजा समाजात. मी हनुमानाला मानणारा माणूस आहे, मी हनुमानाची शपथ घेतो, माझ्या परिवाराची शपथ घेतो की माझ्या कोणत्याही पुतळ्याला मी विरोध केला नाही. आमचा जो विरोध होता हा फक्त त्या भिंतीला होता, व्यापाऱ्यासमोर भिंती बांधलेला त्याला विरोध होता की व्यापाऱ्याचे दुकान बंद नाही झाले पाहिजे, जाण्या येण्याचा रस्ता बंद नाही झाला पाहिजे. पण प्रत्येक समाजाला या सामाजिक लोक जाऊन लोकांना सांगतील, आपल्याला सांगितलं गेलं पाहिजे, आपण समाजाला जाऊन सांगितलं पाहिजे.
की हा माणूस लोकांवर किती किती अन्याय अत्याचार करणारा माणूस आहे. क्रांती सूर्य महाराणा प्रताप चौक पंचवीस वर्षापासून आहे, पण याचं तिथं हॉस्पिटल बांधण्याचं काम चालू आहे. तिथं समाजानं मागणी केली की आमचा पुतळा क्रांती सूर्य महाराणा प्रतापाचा चौकात पुतळा झाला पाहिजे, तिथं आंदोलन केले. पण हा माणूस तिथं पुतळा बांधायचा नाही म्हणतो, हा पुतळा इथं बांधायचा होतो, समाजाने विचार केला पाहिजे, तिथं त्याची स्वतःची जागा आहे. राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर यांचा चौक भराडी चौकात आहे, त्याचा तिथं समोर प्लॉट आहे, मग तिथे अहिल्याबाई होळकरचा पुतळा नाही बांधायचा म्हणतो, इकडे बांधायचा म्हणतो. आमचं म्हणणं श्रद्धा आहे, लोकांची समाजाची श्रद्धा आहे, तर त्या पुतळे त्यांच्या त्यांच्या चौकातच झाले पाहिजे. परंतु तिथेही झाले तर आम्हाला काही अडचण नाहीये, इथेही बांधले तर आमचं काही अडचण नाही. आम्ही श्रद्धा आहे आमची, महापुरुषावर श्रद्धा आहे. कोणतेही महापुरुष असले ते एका जाती धर्माचे पंथाचे नाही, ते सर्वांचे असतात. म्हणून तुमची जे आता फक्त अब्दुल सत्तार आपल्याला कन्फ्युज करण्याचा प्रयत्न करणार. मला उमेदवारी मिळाल्यानंतर मी सर्व महाराजांना भेटलो, माऊलींना भेटलो, जेवढे श्रद्धा नसतील कोणत्याही समाजाचे आपण महाराजांना मानणारे मानणारे असतील त्यांना मी जाऊन भेटलो, त्यांचा मला आशीर्वाद, मला आपल्या तर सर्वांचा आशीर्वाद मिळाला. चार दिवसापूर्वी मुस्लिम समाजाचे धर्मगुरू मौलाना त्यांनी मला पाठिंबा दिला. पाठिंबा दिल्यानंतर अब्दुल सत्तारनी एक बाईट दिली टीव्हीवर की बाबा हा सुरेश बनकर त्या मामा मौलानीच्या पाया पडले गेले, पाया पडणं काही चुकीचं नाही, आशीर्वाद घेणं काही चुकीचं नाही, पण इथं मुस्लिम समाजाचे लोक आहे, मुस्लिम समाजाला एक विनंती करतो की तुम्ही मतदान कोणालाही करा, ते वाद विषय तुमचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मताचा अधिकार दिलेला आहे, राष्ट्रपतीला पंतप्रधानाला एक मताचा अधिकार आहे, तसा सर्वसामान्य जनतेला तुम्हाला एक मताचा अधिकार आहे. तुम्हाला ज्याला मतदान करायचा तो भाग वेगळा आहे, परंतु हा अब्दुल सत्तार असा म्हणतो की मौलवीला मी पैसे देऊन पाठिंबा मिळवला. मौलाना पैसे घेत असता का हे तुम्ही विचार केला पाहिजे. मौलाना पाठिंबा पैसे घेऊन पाठिंबा देतात का, हा मुस्लिम समाजाने विचार करायला पाहिजे आणि अब्दुल सत्तारला प्रश्न विचारला पाहिजे. अब्दुल सत्तार म्हणतो या मौलानाला ओळखतच नाही, ज्याची जगात त्याला मानतात लोक, त्याला देशात लोक मानतात, त्या महाराज मौला मौलाना साहेबाला, त्यांना ह्यो म्हणतो की मी यांना ओळखतच नाही. असा हा अब्दुल सत्तार आहे.
मौलाना सज्जाद नुमानी.
मौलाना सज्जाद मौलाना नुमानी साहेब, खरं म्हटलं त्यांना मला काही भेट नाही, गाठ नाही, परंतु त्यांनी एकच विचार केला मौलाना साहेबांनी की ह्या सिल्लोड तालुक्यावर ह्यो मुस्लिम जरी आमदार असला तरी ह्यो सगळ्या समाजावर अन्याय करू लागला, सर्व जाती धर्मावर अन्याय करू लागला, मुसलमानावर पण तिथं प्लॉट हडपण्याचं, जमीन हडपण्याचं काम सुरू आहे. त्याच्यामुळे त्यांनी विचार करून मला पाठिंबा दिला. पण अब्दुल सत्तार त्यांना पण नाव ठेवतो.
असा अब्दुल सत्तार आहे. अब्दुल सत्तार त्याच्या परिवाराशिवाय हा कोणाचाच नाही, कोणत्या जाती धर्माचा पंथाचा नाही. म्हणून तुम्हाला आता विनंती करणार आहे की येत्या काळात तुम्ही आता उद्या परवा मतदान आहे, फक्त दोन रात्र जायचे आहे. आता पैसे सुरू झालेले आहे दादा, इथं पैसे सुरू झाले. आता हजार रुपये मतदान, दोन हजार रुपये मतदान. परंतु आपण एक शिव शिवण्याला सभा घेतली दादा शरद कोळीची, चांगला प्रतिसाद मिळाला, दहा बारा हजार लोक तिथे उपस्थित होते. तुमच्या उपस्थितीत आपण उद्धव साहेबांची सभा घेतली, त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला होता. आता अब्दुल सत्तारचं असं म्हणणं आहे की मला दहा हजार रुपये मतदान वाटायचं आहे आणि दहा हजार मताचे पैसे गावागावात पोहोचलेले आहेत, दहा हजार रुपयाप्रमाणे. परंतु लोकांना एक एकच मिळू लागला, नऊ हजार गेले कुठे याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. मग नऊ हजार तिथून जर दहा हजार आले असेल आणि एक एकच वाटत असेल आणि मधले लोक जर कधी नऊ नऊ हजार खाऊन घेत असेल तर एक हजारावर त्याचे मिंदे कोण होत्या तुम्ही? त्या शिंदे सारखे मिंदे कोण होते तुम्ही? शिंदे सारखे एक एक हजारासाठी मिंदे नका होऊ देऊ. दहा दहा हजार आले तर भाग विचार करा तुम्ही लग्न लागले तर, पण शिंदे सारखे एक एक हजाराला मिंदे नका होऊ. म्हणून तुम्हाला विनंती करणार आहे की दादाला अजून की आज शेवटचा दिवस आहे, पाच तारखेपर्यंत आपल्या पाच वाजेपर्यंत आपला प्रचार आहे आणि त्यांना पूर्ण जिल्ह्यात चार मतदारसंघात जायचंय. आपलं भाषण तर आपच करू, पण तुम्हाला एक शेवटची विनंती करतो, माझं भाषण संपवणार आहे. तुम्हाला सर्वांना नाव माहिती आहे की माझ्या नावाचा एक उमेदवार इथं उभा केलेला आहे, माहिती आहे का सर्वांना माहिती आहे? सुरेश पांडुरंग बनकर नावाचा. ते आता गाडी फिरत होती इथं, माझ्यासारखं त्यांनी भाजपसारखं त्यांनी हे केलं, माझी जुनी पार्टीचं इथं, आणि कोणते त्याच्यावर फोटो नाही उमेदवाराचा, दिसतच नाव आहे आणि कल हे की सुरेश बनकर मी का तो लोकांना कळावा नाही पाहिजे म्हणून. आणि सांगू राहिले ते आता चिमणी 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 सांगू राहिले. एवढा मोठा हत्तीसारखा माणूस, त्यांना मोठा मुख्यमंत्री बदलाची ताकद होतो अब्दुल सत्तार, आणि मला पाडासाठी चिमणी उभी केली. लोक पडणार आहे का? आपण पडणार आहे का यावेळेस? लोकांनी निर्णय घेतलेला आहे, लोकांनी मनाशी ठरवून घेतलेला आहे, किती काही उद्या, पण आता अब्दुल सत्तार फक्त एकच जाती पातीचं राजकारण त्यांना परवापासून सुरू केलं. या समाजाची बैठक घे, त्या समाजाची बैठक घे, आपण आपले आले, पण मी कोणाचा आहे? तो म्हणतो सगळ्या समाजाला, जाती समाजाला म्हणतो, जो ओबीसी समाज आहे म्हणतो त्याला म्हणतो की मैं अपने वाला है, मैं कहा गया भाई भाई मैं क्या उधर से आया क्या?
अरे मी बी तर तुमचाच आहे ना. यांना तर वीस वर्ष तेच धंदा केला, शेवटी शेवटी हेच केला, त्यांचे त्यांचे मिळाले, आपले आपले मिळून जा. अरे कोणता धंदा आहे? त्याच्यामुळं तुम्ही त्याच्या भूलतापाला बळी पडू नका. छोट्या छोटे समाज असतील, मोठे समाज असतील, कोणताही समाज असतील, तर सगळ्या जाती धर्माला चालणारे आम्ही माणसं आहे. आम्ही काही अधुरे राजकारणी, आमच्या बाप दाद्यापासून खानदानीपासून राजकारणी आहे. आणि आम्ही कोणत्या जाती पन्नास वर्षापासून या भागात राजकारण करतो. मी स्वतः पंचवीस वर्षापासून या भागात राजकारण करतो. कधी जाती पंथ हे मानलेला माणूस नाहीये. जो माणसाचं काम होतं, ज्या माणसाचं नीट काम आहे त्या करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. त्याच्यामुळं तुम्ही खंबीरपणे माझ्या पाठीमागं उभे राहिले पाहिजे आणि सांगितलं पाहिजे, जे निर्णय आम्ही घेतले आज रात्री, उद्या रात्री, परवा सकाळी उठून सगळ्यांना समजून सांगा, आपली निशाणी मशाल आहे. आणि त्यांना उभा केला आणि उभा केल्यानंतर त्याचा एकच डाव बाकी राहिला फक्त. आता सगळे डाव झाले त्याच्या, आता गाड्या लावून गेल्या, त्याच्यापेक्षा जास्त गाड्या त्या सुरेश बनकरच्या आहे. अब्दुल सत्तारच्या दहा गाड्या आहे प्रचाराला, तर त्याच्या वीस गाड्या फिरवल्या. म्हणजे किती मोठा माणूस आहे भाजीपाला विकणारा पहा तुम्ही, मुंबईला भाजीपाला विकणारा आहे, त्याला सही पण नीट येत नाही. वीस गाड्या फिरवल्या त्याच्या, वीस गाड्या आज, आणि सगळे फिरवल्या पुन्हा. आता फक्त त्याच्याजवळ एकच बाकी राहिलं, उद्या तो संध्याकाळच्या टेमाला अब्दुल सत्तार ला सुरेश बनकरनी पाठिंबा दिला, एवढंच तो बाकी राहिला फक्त. आता काय म्हणाल तो, सुरेश बनकरचा अब्दुल सत्तारला पाठिंबा. पण सुरेश बनकर कोण राहील? तुम्हाला वाटत तुम्ही म्हणशाल त्याला काल तर नीट बोलत होता, पागल झाला का, घेतले काय येणार पाच पन्नास कोटी पाठिंबा द्यायला? काही करू बघतो सुरेश बनकर, काही करू शकतो, गरीब माणूस आहे, जरा पैसे नसते जवळ, आपले विचार चर्चा करत पक्के आपले लोक. त्याच्यामुळं सांगतो, अब्दुल सत्तारच्या दारात जायच्या पहिले, त्यांच्या संपर्काच्या पहिले मी फाशी घेऊन मरून जाईल, पण त्याच्या दारात कधी जाणार नाही, त्याला पाठिंबा कधी देणार नाही. म्हणून तुम्हाला विनंती करतो की आपल्या लोक माणसाला किती वेळेस तुम्ही परेशान करणार आहे, किती वेळेस परेशान करणार आहे, किती वेळेस पाडणार आहे. वेगळ्या वेगळ्या कारणांना तुमचे ग्रामपंचायत, सोसायट्या, व्यक्तिक भानगडी, शेताच्या भानगडी, लग्नात गेले मोतीत नाही आले, या भानगडी डोक्यातून काढून टाका. आता एक एक आठवण आपणच लोक देतो एकमेकाला. त्याच्यामुळं तुम्हाला पाच वाजेपर्यंत शंभर टक्के मतदान करून घ्यावं लागणार आहे आणि पाच वाजेपर्यंत तुम्ही मतदान करून घेशाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि तेवीस तारखेला तुम्हाला विजय उत्सव साजरा करायला सर्वांना यायचंय, सर्व जाती धर्माला. तेवीस तारखेला तुम्ही सिल्लोडला या, मशाल निशाणी लक्षात घ्या. मी टेबल मशीन पाठवलेले, या बनकरमुळे मला लय फायदा झाला, पंधरा हजार मताला दादा. लोक सांगू राहिले हे आपला उमेदवार आहे, हा आपला उमेदवार आहे, हे आपली निशाणी, हे आपली निशाणी. त्याच्यामुळं तुम्ही चिंता करू नका, आपण निवडून येणार आहे. कन्फ्युज राहू नका, चर्चा करू नका. त्यांना पाचशे कोटी जरी वाटले या मतदारसंघात तर काही होणार नाही. पाचशे कोटी बी वाढले, किती वाढले, किती भांडण केल्या, आता भाषा नाही करत लय भुकणारे माझ्यावरती आज, तुम्ही काळजी करू नका, त्याच्यावर लक्ष ठेवू नका. शंभर टक्के माझ्यावर भुकणारे आज त्याची निशाणीच कुत्रा आहे, त्याच्यामुळे त्याचा काही विषय नाही. तुम्ही किती तुम्ही त्याच्याकडे लक्ष देऊ नका अशी विनंती करतो आणि मला साथ द्या, मला आशीर्वाद द्या अशी नम्रपणे विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.